नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनमध्ये वाढ, निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ, तर सोळा हजाराहून अधिक होणार वाढ. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. नुकतेच सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिलेली आहे आणि या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे आता कर्मचाऱ्यांना एक मोठा फायदा होणार आहे. त्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांसोबतच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही याचा मोठा फायदा दिसून येणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये किती वाढ होणार, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. यासोबतच पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सोळा हजार रुपयांची वाढ दिसून येणार आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांचे पेन्शन पूर्वीच्या तुलनेत अधिक वाढणार आहे. नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शनमध्येही बंपर वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन हे नऊ हजार रुपयांनी दिली जात आहे. त्यामध्ये आता सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयावरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये केली जाऊ शकते आणि ही पूर्ण वाढ फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असणार आहे.